ही रॅलीचा काढण्याचा एकमेव उद्देश दिनांक चौदा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, परंतु या स्वातंत्र्याच्या पाठीमागे अनेकांचं बलिदान आहे. ते बलिदान न विसरता समाजामध्ये त्या बलिदानाचं सतत तेवत राहावं. आपल्यापासून अनेक बांधव त्या ठिकाणी वेगळे झाले, मग त्यात पाकिस्तान वेगळा झाला, बांगलादेश, आणि आज त्या बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंची काय परिस्थिती आहे. शेवटी हिंदवा सौदरा सर्वे न हिंदू पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा मम मंत्र समानता, या न्यायाने सगळे बांधव आहेत आणि त्या बांधवांचं रक्षण करण्याची आज स्थिती निर्माण झालेली आहे. अखंड भारत हे संपूर्ण भारतवर्षामध्ये असणाऱ्या प्रत्येक हिंदूला एक त्या ठिकाणी जागरूकता करतायत की स्वातंत्र्य जे मिळालंय त्या स्वातंत्र्यामध्ये अनेकांचं बलिदान आहे आणि त्या बलिदानाचं स्मरण या माध्यमातून अखंड भारताचं मशाल रॅलीद्वारे ती ज्योत समाजामध्ये तेवत ठेवण्याचा हा एक उद्देश आहे. आणि विशेष त्यातल्या त्यात आता सद्यस्थितीला जे संपूर्ण भारतवर्षामध्ये जी घटना घडत आहे, बांगलादेशमध्ये जी स्थिती चाललेली आहे, हिंदूंवर होणारे अत्याचार, या अत्याचाराचा निषेधार्थ दिनांक सोळा तारखेला येत्या शुक्रवारी संपूर्ण जळगाव जिल्हा बंदची हाक पूज्य संतांनी दिलेली आहे आणि या संतांनी दिलेल्या हाकेमध्ये चाळीसगाव तालुका देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होणार यात शंकाच नाही. सकल हिंदू समाजातील सर्व प्रत्येक घटकाला या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव्हान करतो की येत्या सोळा तारखेला होणाऱ्या बंदमध्ये आपण सुद्धा एक हिंदू म्हणून त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आपण सुद्धा सहभागी व्हावं. एक दिवस जात पात सगळे पंथ विसरून फक्त मी हिंदू आहे आणि हिंदू यासाठीच त्या ठिकाणी जगेन आणि त्यांच्यासाठीच माझं कार्य असेल, त्या दिवसाचा दिवस सर्वांनी द्यायचा आहे. हीच आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव्हान करतो. सकल हिंदू समाज यामध्ये सहभागी होईल यात शंकाच नाही. भारत माता की जय.
आपला आपला.
निश्चितच तेही एक हिंदू समाजाचा भागच आहे आणि अपेक्षा आहे या बंदमध्ये सगळे सहभागी होतीलच. चुकूनही कोणी त्या ठिकाणी दुकान उघडणार नाही आणि केलंच तर त्यांना प्रेमाने त्या ठिकाणी जी आपली बंधुत्वाची भावना आहे त्याद्वारे त्यांना समजवण्यात येईल. असो, हा जो या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी जे चाललेला आहे, जो निषेध त्या ठिकाणी केलेला आहे, हा सकल हिंदू समाज म्हणून त्या ठिकाणी हा बंद पुकारलेला आहे. त्यामुळे यात सगळे सहभागी होतील या शंकात नाही.